नवलेवाडीमध्ये आता मोठ्या संख्येने इथं वृक्ष लागवड केली. आंब्याची एक खडकावर सुद्धा चांगल्या प्रकारे आंब्याची झाडं आता पाठीमागं पाहू शकता. या ठिकाणी सीताफळ आहे, बरेचसे झाडं तुम्ही या ठिकाणी लावलेत. परंतु या ठिकाणी सौर ऊर्जेचा या शासनाचा जो सौर प- ऊर्जेचा जो प्रोजेक्ट आहे तो या ठिकाणी अं, करण्यासाठी शासन आग्रही आहे. आपली मागणी काय? आपण वारंवार तक्रार करतायत, विरोध करतायत, नेमकी मागणी काय?
आमची सर्व ग्रामस्थांची, पिंपरी पेंढार गावची, नवलेवाडी ग्रामस्थांची मागणी एकच आहे. खडक माळावरती आज आम्ही ही सर्वांच्या सहकार्यातून ही नंदनवन फुलवण्याचं काम चाललंय. या ठिकाणी आम्ही आज साडेआठ हजार झाडं सर्व ग्रामस्थांच्या मदतीनं लावलेली आहेत आणि ती आज झाडं आज आंब्याला मोहर आलेला आहे, सीताफळाला फळं आलेले आहेत. अशी कंडिशन असताना आज या ठिकाणी येऊ घातलेला प्रोजेक्ट जो काही सौर ऊर्जेचा आहे तो या ठिकाणी येऊ नये ही ग्रामस्थांची मागणी आहे. आम्ही या ठिकाणी फक्त निसर्गाचं संरक्षण करतोय आणि याच्यात आम्हाला सहकार्य सर्वांनी करावं अशी आमची ग्रामस्थांची मागणी.
शासन झाडे लावा, एकीकडे झाडे लावा म्हणतंय, एकीकडे झाडे जगवा म्हणतंय आणि एकीकडे झाडांची असं काढून टाकणार, कितपत योग्य?
ते आम्हाला फार वेदनादायक दुःख होणार आहे. ह्या गोष्टी शक्यच नाही. आम्ही याच्यासाठी लागलेल ते आंदोलन करू, आम्ही आत्मदहनाचा प्रकार करू, रस्ता रोको करू, जे लागल ते झाडं वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हा प्रकल्प सुरू होण्याच्या आधी आम्ही ही झाडं लावलेली आहेत.
किती वर्ष झालं असं साधारण?
एक अ, सहा वर्ष झाली आणि इथं वेगळा प्लॅन आहे, म- म- एक अ, पर्यटन स्थळ करायचे, परंतु ही साडेआठ झाडं, साडेआठ हजार जी झाडं लावलीत यात आंबा आहे, निराळ्या जातीचे आंबे, शेवगा, सीताफळ, स- सफरचंद, अम, नंतर नारळ, असे विविध प्रकारचे आठ दहा फळांची कुठलीच झाडं येत नव्हती, अशी बाग आम्ही फुलवलेली आहे ते. आणि त्यात इथं वैकुंठ भूमी आहे, स्वर्गभूमी आहे. हा जर प्रोजेक्ट आला हा जर प्रोजेक्ट आला तर या ठिकाणी या म, आमच्या या एका प्रकल्पाला सुद्धा हानी पोचू शकते. इथं पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. अम, अ, जल गंगाजल,
हा म्हणजे जिथं प्यायला पाणी नाही तिथं तुम्ही झाडं फुलवताय.
झाडं फुलवलेली आहेत, म्हणजे जिथं म्हणजे अपार कष्ट आहे, यात वाद नाही. हे सगळं इतर लोकांच्या सहकार्यानं, सोशल युथ फाउंडेशन पिंपरी पेंढारच्या सहकार्यानं, रोटरी क्लबच्या सहकार्यानं इथं सगळं काही चाललंय. निर निरनिराळ्या कंपन्यांनी या ठिकाणी व्हिजिट दिलेली आहे आणि या प्रकल्पाला पाहिजे ती मदत करण्याचं आश्वासन त्यांनी दिले. तेव्हा कृपा करून या प्रकल्पासाठी कुठल्या तरी एका प्रायव्हेट कंपनीला शासनानं परवानगी देऊ नये असं स्पष्ट मत आम्हा ग्रामस्थांचं आहे. आणि तसं जर झालं, ग्रामपंचायतीने तसं पत्र दिले करू नये, पण तसं जर झालं तर या पाठीमागचं सगळं काही जे काही वातावरण होईल त्याला शासन जबाबदार राहील. आम्ही ग्रामस्थ कुठल्या तयारीला आहोत.
तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आता नवनिर्वाचित आहेत, त्यांना याबाबत काही कल्पना दिली का?
होय, कल्पना दिली त्यांनी. आपलं माझं सर्वतोपरी सहकार्य असेल असं त्यांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आमची एक मोठी आशा आहे की आम आमच्या पिढीला जरी काही मिळालं नाही तर पुढील पुढील पिढीचं भविष्य लक्षात घेऊन आम्हाला या प्रकल्पाला विरोध आहे. शास्त्रीय दृष्ट्या तर अत्यंत विरोध आहे. या शेतीच्या दृष्टीनं, आरोग्याच्या दृष्टीनं, त्याचे जे रेज रिफ्लेक्शन होईल त्या दृष्टीनं, पक्षी, हे सगळं निसर्ग या ठिकाणी एक साखळीवर अवलंबून आहे. ही साखळी अबाधित राहावी आणि आरोग्यही अबाधित राहावं असा आमचा प्रयत्न आहे.
तुम्ही विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत, याच्या बाबत सरकारशी काही विरोधाचे पाठपुरावे केलेत का? लोकप्रतिनिधींशी काही चर्चा केली?
प्रथम सहा वर्षापासून आम्ही ह्या माळरानावर वृक्ष लावण्याचा प्रयत्न करत आहोत. या अगोदर या ठिकाणी ग्लिरिसिडिया ही झाडं होती, त्याच्यापासून न निसर्गाला फायदा न ग्रामस्थांना फायदा न ग्रामपंचायतीला काही फायदा होता. उगाच ते सतरा एकर माळरान विनाकारण त्या झाडांनी व्याप्त झालं होतं. आम्ही माननीय आमदार माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या सामाजिक वनीकरणाच्या विभागाच्या सहकार्याने या ठिकाणी तीस एक लाख रुपयाचे इन्व्हेस्टमेंट खर्च केलेला आहे. एवढी झाडं त्याच्या माध्यमातून वाढलेली आणि त्यानंतर आता दोन वर्षापासून शासनाचं चाललंय काय ह्या ठिकाणी सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट आणायचा. एकतर आम्ही अशा ठिकाणी आहोत का आत्ताच इथं त्रेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेंटीग्रेड तापमान असतं उन्हाळ्यामध्ये, आणि जर अजूनही हे तापमान जर वाढलं तर त्यामुळे इथली जैवविविधतेची साखळी नष्ट होऊ शकते. साखळी नष्ट झाली तर मग त्याचे दुष्परिणाम आजूबाजूच्या सगळ्या शेतकऱ्यांना भोगावे लागतील. शिवाय ह्या याच्यामध्ये आमची एक इथे स्वर्गभूमी आहे, पिण्याच्या पाण्याची टाकी आहे, त्याची लाईन आलेली आहे चारी बाजूनी आणि त्या लोकांना जाण्या येण्यासाठी रस्ते आहेत. वरचे जवळजवळ पन्नास साठ हेक्टर जमीनवरती अजून आहे, त्याच्यासाठी इथे जाण्यासाठी रस्ते आहेत. आणि अशा ठिकाणी शासनाने, शासकीय अधिकाऱ्यांनी ही गोष्ट आमची समजून घ्यावा. आमचे प्रकल्पाला कोणत्याही प्रकारे विरोध नाही, परंतु आम्ही तळहाताच्या फो फोडाप्रमाणे ही झाडं जपलेली आहेत. इथे कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण ग्रामस्थांनी होऊन नाही दिलं. ग्रामस्थ एकीने सहकार्याने सगळ्यांच्या पुरुष महिला सगळे सहकार्य करून एवढी झाडं आम्ही वाढवलेली आहेत आणि त्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, शासनाने ह्या कामी आम्हाला मदत करावी आणि पर्यायी जागा कुठेतरी उपलब्ध करावी. आम्ही एवढा मोठा प्रोजेक्ट राबवलेला आहे, त्या प्रोजेक्टला सहकार्य करावं ही आपल्या माध्यमातून शासनाला आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करतो. आणि त्याचबरोबर जुन्नर तालुक्या प पर्यटन क्षेत्र होणार आहे. त्यामुळे आमदार साहेबांकडे, विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडे आम्ही मागणी करतो की या पर्यटनालाचा एखादा निधी ह्या ठिकाणी टाकावा आणि ह्या ठिकाणी त्या ब- ह्या सतरा एकर परिसराला स्वर्गभूमीचं स्वरूप द्यावं. या ठिकाणी पर्यटन केंद्र, पर्यटन स्थळ विकसित होईल या पद्धतीने काहीतरी करावं की जेणेकरून आज ब- पार्श्वभूमी तयार झालेली आहे, पन्नास साठ टक्के काम झालेलं आहे, दहा वीस टक्के चाळीस टक्के जर काम जर केलं या ठिकाणी तर अतिशय सुंदर असं पर्यटन पर्यटन केंद्र या ठिकाणी उपस्थित होऊ शकतं.
करणारच आहोत.
आणि त्यासाठी दादांनी आणि आम- शासन प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला मदत करावी, शासनाने आम्हाला सहकार्य करावं. शासनाने या ठिकाणी लाखो रुपयाचा निधी खर्च केलेला आहे, तो वाया जाऊ नये ही आपल्या माध्यमातून विनंती.
पण या प्रकल्पाला, सौर ऊर्जा प्रकल्पाला आहे ना, आमचा पूर्णपणे म्हणजे सुरुवातीपासून तर आतापर्यंत विरोधच आहे.
धन्यवाद.
आम्ही काही तो प्रकल्प आलाय म्हणून झाडं लावली नाहीत, आधीच हे वृक्षारोपण झालेले, त्यामुळे यातला कुठला एक झाड सुद्धा आम्ही काढू देणार नाही अशी ग्रामस्थांतर्फे आम्ही विनंती करतो आणि पूर्णपणे याला विरोध आहे या सौर प्रकल्पाला इथे.